हा?
कुठे होता हा बॉक्स आधी?
हे
आता पार्किंगच्या त्या शिडीच्या खाली होता का?
हम्म.
कोणता साप आहे?
मण्यार आहे, मण्यार.
मण्यार आहे. दादा म्हणतात मण्यार आहे.
मण्यारच आहे ना?
तर अं, बऱ्यापैकी लोकांची ह्याच्यामध्ये फसफस होतेच ओळखायला. हा आणि मण्यार साप हे दोन्ही साप असेच. नेमका मण्यार कोणता? आणि ऍक्च्युली हा कवड्या आहे. मण्यार विषारी साप मण्यार आणि हा बिनविषारी कवड्या.
हा हा.
मण्यार आणि हा कवड्यामध्ये फरक फक्त हाच आहे की मण्यार काळ्या रंगामध्ये येतो आणि मण्यारची साईज पण चांगली मोठी वाढते. हा छोट्या प्रजातीचा आहे, ह्याची साईज जास्त मोठी वाढत नाही. हा बिनविषारी आहे. हा गोनस किती वेगळा
बोनस पण नाही का तो?
कवड्या ते नाही, कवड्या म्हण, कवड्या.
दादा. कवड्या नाव आहे याचं. बिनविषारी साप आहे हा. भिंतीवर वगैरे चढू शकतो.
हा, भिंतीवर वगैरे तो भीतीवर चढतो तो.
हम्म, भिंतीवर चढतो, बरोबर.
भिंतीवर चढतो, घरातल्या पाली बिली वगैरे खातो.
हे मागं व्हा ना तुम्ही, काय वेडेत रे बोलायला हा का?
आता निघते, आता निघते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पागल आहे का? झूम हो, तुम्ही झूम केला तर किती मोठा वाटला तो. पागल.
कवड्या आहे का तो? कवड्याचा आहे ना?
कवड्या कवड्या.
आजच आम्ही
धरला का?
चांगलं आहे बापा ते. ते का लहान आहे का?
अरे हे बघा, हा साप रागिष्ट आहे जरा.
ते जात एवढा पळत. हा.
का- कसं चावतोय बघितलं का?
हम्म, हम्म, हम्म.
कंटिन्यू चावतो, म्हणूनच त्याला ग्लोजने पकडलंय.
मारू स्वतःला वाचवणार तर खरी.
हम्म, हम्म.
अरे
खूप चावतो.
म्हणजे हा पूर्ण बिनविषारी असतो.
हा हा पूर्ण बिनविषारी. ठीक आहे, चला पॅक करू ह्याला. हा असाच चावत राहील, हा काय ह्याचं चावणं थांबणार नाही. त्यालाही त्रास, आपल्यालाही त्रास, त्याच्यापेक्षा आपण त्याला पॅक करू लगेच.
द्यायचं आता.
हो राजा, हो थांब, नको चावू.
अरे तो किती वळवळ करतोय. हा, मग एवढं.
तुम्ही म्हणलात की जिवंत नाही.
अ तो पंधरा मिनिट असंच शांत होता तो तर.
ते तुम्हाला घाबरत होता ना आवाज आला तुमचा.
तसं शांतच असतो तो एकदम.
बापरे.
हल्लच नाही जागेवरून.
जोरात चावतो बघा ते.
नानू इकडं हो, तिथं साप आहे. अरे माग हो रे.
म्हणतोय
माग हो म्हणलंय बघ.
विषारी नाही हा साप.
दिव्या, तुला माहिती आहे आजच आमचं बोलणं झालं होतं.
हो, सर्व मैत्रिणी.